दिले.
ते त्यांनी पंधरा सांगितले, आपण तीस सांगितले, पण आपण सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, इकडे तिकडे करून घेऊ देणार आहे.
मागू द्या, कमी मागणार यार तो.
आणि या जोडीचा व्यवहार आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा, तुम्ही उभे राहा जागेवर, जोडीला पूर्ण कॅमेरा मारा.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही,
वासरे बी बघा दादा, क्वालिटीचे वासरे.
काही हरकत नाही.
Quality quality.
ए अरे इकडे होते ना. हा,
आप आपला ए, ए, सरळ कर बरं.
एकोणतीस, अठ्ठावीस.
अपेक्षाच नाही आता.
आपटला सुद्धा आकडा एकवीस वर करा.
मी वारकरी माणूस आहे.
दादा शुभ आकडा एकवीस चा करा, एकवीस वर
एकच शब्द बोलतो मी.
नाही नाही
वारकरी आहे.
शुभ आकडा आहे.
मारकरी बाबा आहे आणि ते म्हणता शेठ तुमच्या नावावर आले देऊन टाका, आणि आपण देणार आहे.
हा हा बरं.
फक्त त्यांनी योग्य ते एक शब्द बोलावं, थोडं
बरोबर.
काही काहीच नाही.
त्यांनी पुढे यावं.
बिलकुल नाही.
आपटलाच विषय नाही.
नाही नाही मग थोड्यासाठी अर्ध्याच्या कांडासाठी लगन मोडणार आहे मग.
नाही नाही
नाही गोरे जाड आहे ना हो, पातळ आहे ना.
यार यार उघडा झालाय दादा,
हे आमचे बी झाडच आहेत
तुमचे बी
तुम्ही शिजवलं
ना.
चांगले, तुमचे
तुम्हीच का?
हा मग.
बी चांगले, तुमचे बी वाईट नाही.
हा,
पण बघा आता शेवटी कसं असलं, सोनाराच्या दुकानावर बी गेलं
पण ते काय असतं बाजारामध्ये, बाजारामध्ये तुमच्या बैलांपेक्षा आमचे जरी भारी बी असले तरी वरून द्यावं लागतं, हे आम्हाला माहित आहे.
बरं ठीक आहे काका, तुम्ही जे म्हणता ते पूर्व दिशा आहे.
हा
सोनाराच्या दुकान बी गेलं तर घाटी लागणारच आहे थोडीफार, आहे का नाही?
हा, हा,
लागले ना
हा,
लागले ना.
शेठ, पंधरा हजारचे गट लागले ना, अजून काय पाहिजे?
पंधरा आणि तीस डबलचा फरक आहे. पण मी त्यांना काय म्हणतो, एक शब्द बोला फक्त.
नाही, शब्द बोलायला जागा नाही.
हा, फरक काढून घेऊ. बरं देणार त्यांना.
नाही,
बरं पंचवीस.
काहीच नाही.
काहीच नाही.
काका बोला एक शब्द.
जरी सांगितले शेठ तुम्ही शंभर रुपये वरतून द्या बुवा आता पंधरा हजारला, तरी नाही मग.
हा,
अरे बापरे, नाही नाही, असं असं नाही चालत दादा यावरामध्ये.
शंभर वर सांगितले तरी नाही. शंभर बरं एकवीस, बरं वीस नाही.
नाही, आम्ही दोनच शब्द बोलतो, जास्त आपण मजा घ्यायला येत नाही.
बरं एक शब्द बोला
नाही, एकदम करेक्ट परफेक्ट.
असं.
दादा यावर करशान तुम्ही धराव काका, देव जेवणा दावा तुम्ही
हा,
नाही, आज देणारच नाही.
माऊली फक्त पटला तर घ्या तुम्ही,
अरे यार अरे तुमले गुज्जे.
नाही नाही, शब्दच नाही.
तुम्ही पटला तर घ्या.
नाही नाही
मी काय म्हणतो, हात तर जावा तुम्ही. अहो हात नाही घेणार ना तुमचा आला.
बरं ठीक आहे, दोन मिनिटं, दोन
एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, दोन नाही काका. तुम्ही हात धावा ना हो.
नाही
तुम्ही फक्त जेवणा हात धावा ना
नाही नाही नाही, आज देणार नाहीत.
नाही नाही,
तुम्ही फक्त.
नाही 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 नाही, विषय
बिलकुल नाही.
मी काय म्हणतोय
काय झाला, मी काय म्हणतोय,
दादा दोन मिनिटं ऐकल्या. कितल्या बी म्हणत आणणार नाही शे.
असं आहे ना?
हा, पंधरा वर देतच नाही म्हणा
हं.
बरं या पाचशे वरल्या द्या
बी. दोन मिनिटं थांबा हो.
नाही नाही नाही
द्या द्या मोकळं मन झाले.
नाही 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 नाही,
नाही नाही नाही
पंधरा वर नाही म्हणतस त्या, आणि आपल्या नावावर वापस नाही.
ए कुठे गेले
गिरेक बी नाही, गिरेक बी नाही आहे, आणि बाजार बी हा मंदीचा आहे, आणि आपल्या नावावर आल्यावर वापस
कुठे गेले ते? ए दादा आपला हो.
नाही.
का रे? अरे इथं घे ना वासर.
हा हा थांबा थांबा. ए नजीक थांबा.
हा आकरा ना एक जण.
ते काय केले तिकडे? ए काढा बाहेर.
वासर आहे.
चल चल आप बस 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 आप आप आप
या पुढं. आणि तिकडे घ्या हो सरळ करा ना, फिर घराघर फिरून घेणार आहे. बस फिरून उभा राहू दे ना दोघं धरून.
आप आप
बस काका एक शब्द काही बोलता असं?
काहीच नाही शेठ. हा.
बरं पंधराच्या वर काही शब्द नाही. हे पाचशे पाचशे प्रेमाने घेतले.
एक रुपया एक रुपया
पाचशे दोन मिनिटं कोणीच बोलू नका.
हे पाचशे माझा शब्द आहे.
हे बोलून चालून घेतोय पाचशे. मी अपमान करत नाही, माझ्या नावावर आल्यावर वापस पाठवत नाही.
नाही नाही शेठ, शेठ परफेक्ट आकडा आहे.
मारू ताप नाही मग सोडून देशाल तुम्ही.
हो परफेक्ट.
दोन मिनिटं ऐका,
नाही मग काहीच नाही, विशेष नाही.
पाचशे साठी यार मोडू नका, ऐकून घ्या.
दोन मिनिटं ऐकून घ्या. मागच्या हप्त्याला असंच झालं. मी माझं असं आहे, फक्त पाचशे रुपये मागून घेतोय मी, काय सात बारा नावाचा करत नाही
नाही.
का हो?
द्या सेठ, मान्य आहे. द्या मोकळ्या मनाने द्या.
मारा मारा.
मारू ताप.
पंधरा पाचशे.
शंभर रुपये दिले.
बरं ठीक आहे, पाचशे बी शंभर दिले मान्य आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस दिल्या घरी.
चला खुश आहेत नाही, सुखी राहा. दिले. आप आप
या बाबा नाव सांगा.
चला माऊली नाव सांगा. चला या नाव सांगा.
बाबा नाव सांगा तुमचं. इकडून या बाबा, तुम्ही स्कूटी धरून ठेव.
या इकून.
तू मागं जाय फक्त, त्यांना पुढे येऊ दे जागेवर.
हा हो
पहिला नको मागं जाऊ तू. जरा आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही
नाही.
नाही. दादा मान्य आहे ना?
बरोबर.
मान्य हो.
बाबा मान्य आहे ना? दिल्या घरी
सुखी
सुखी राहा.
सुखी राहा.
राहा.
फक्त त्यांचे बैल घेऊन पंधरा हजार शंभर घेतले.
पंधरा हजार शंभर घेतले.
ते म्हणणे वरणी देणारच एक रुपया बी देणार नाही.
बरोबर
शेवटी कमीत कमी दहा मिनिटं व्यवहार चालला, पण आपण बी गिऱ्हाईकाला वापस सोडत नाही.
बरोबर. नाही पाठवलं.
आणि ते काय म्हणता, हा पंधरा हजार आम्हाला दंड आहे.
हं.
दंड नाही आहे, पण एकवीस वर झाला असता, पण आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही
नाही.
गिऱ्हाईक एवढ्या लांबून आपल्या नावावर येतं, कमी जास्त फक्त घेणारा हात थांबला पाहिजे. मी गिऱ्हाईकाला वापस करत नाही.
बरोबर आहे.
काय गिऱ्हाईक थांबलं पाहिजे, वापस करत
बरोबर आहे.
नाही
नाही.
नाही.
मान्य आहे बाबा, मान्य आहे दादा. दिल्या घरी
मान्य हो.
सुखी राहा.
सुखी राहा.
चला मागं घ्या ते डावे बदलून पुढे आणा. चला हा ना चला.
तर बघा मित्रांनो, आता अन्वर शेठ यांच्या दावणीवर लाईव्ह व्यवहार चालू आहे, तर तुम्हाला पण लाईव्ह व्यवहार दाखवतोय.
हा बस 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 मार तुला. अगं रे रामेश्वर. ए पळवू नको, हळूहळू घे, हळूहळू घे, पळवू नको, हळूहळू घे, हळूहळू जाऊ दे. आले दादा दोन मिनिटं.
हिंगोली येऊन आलेले आहे का?
बरं मी काय म्हणत ते बाकीने जाऊ द्या, तुम्हाला आवड आणायला असं आहे का?
ले नाही दादा आमले. हा.
बरं एक लाख एक हजार. हा हा
व्यवस्थित सांगा दादा, व्यवस्थित सांगा. आम्ही तुमले साठले पासष्टले नाही मागे राहिलो. शेतवा चांगला बैल.
लेताच का उडाले, लेताच का उडाले?
तुम्ही तेव्हा सांगा, तुम्ही सांगा.
बस बोला सांग.
नाही हो,
अरे सगळं कसं असं राहा.
पैसे नोट काय दोन वाटायची नोट मारती.
हे काय नोट्स आहे ना हो? तुमचीच नोट आहे ना?
जाऊ द्या, दिल्या मी मागे राहिलो.
बरं कवडाला लेतास
सत्तरले.
असं दादा सत्तरला मागितलेले.
हा, अरे
सत्तर हजार रुपये.
हा त्यांनी सत्तरला मागितले, आपण एक लाख एक हजार सांगितले.
साठले पासष्टले नको, ले नाही.
हम्म हम्म.
हा कमी मागणारा घेतो. बरं पंच्याण्णव हजार,
बरोबर
बरं एकाहत्तरले
बरं नव्वद हजार.
नाही हो, लिहा सांगा.
दोन शब्दात यार करत नाही, मला टाइम नाही.
देवा देवा
नमस्कार नमस्कार. कुठले? जालन्यावर आले का? बर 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 बर. वाचलं पाहिजे का? पा ज्याच्या नशिबात राहिले त्याला मिळणार आहे. आले तीन गिरेगे.
बरोबर. तीन गिरे.
हा तीन गिरेगे वासरांना चार चार दात वासर आहे. सत्तर एकाहत्तर ला मागू राहिले.
हां हां.
आपण फायनल सांगितलेले आहे नव्वद हजार. घ्या पुढं.
नव्वद हजार रुपये.
चला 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 भाऊ.
घेता केवढ्याला? ऐंशी वाल्याला दिले नाही मग ते. हा ऐंशी वाल्याला दिले नाही.
बरं बहात्तरले देतो.
दोन कमी नव्वद, तीन कमी नव्वद. हा घ्या पेढा म्हणून काही खात नाही तुमची नोट. गण सतरा गिरे त्यांना काही विषय नाही. कोणी सत्तरला मागतं, कोणी बहात्तरला मागतं, कोणी पासष्टला मागतं, मागू द्या.
बरोबर.
मागणारा तर राग नाही आपल्याला.
बरोबर
हा आपल्या नावावर चार पाच गिरे गेले, कोणाला तरी देणार आहे आपण.
बरोबर.
वासर कुठे गेले हिंगोली आले? नमस्कार शेठ. नमस्कार नमस्कार. कुठे का सायगाववाला?